श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यू एम marathi ह्या भक्तिमय यूट्यूब चॅनलवरती. प्रिय भक्तांनो, तुमचा जन्म किती तारखेला झालेला आहे, कोणती तारीख आहे तुमच्या जन्माची, यावरून तुमचे भविष्य, तुमचे भाग्य कशा प्रकारे ओळखायचे ते आज आपण ह्या व्हिडिओ मार्फत सांगणार आहोत. त्यामुळे आजचा हा आपला व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर तुम्हाला ही सर्व माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामा माझे पाठी राखा असं टाईप करा. प्रत्येक व्यक्तीची जन्मतारीख ही वेगळी असते. प्रत्येक व्यक्तीला एकदा ना एकदा तरी प्रश्न हा आलेला असतो की जन्म तारखेवरून खरोखरच काय आपले भाग्य तसेच नशीब ओळखले जात असेल का? तर आज आपण ते सांगणार आहोत की कोणत्या तारखेला जन्मल्यांचे कशा प्रकारे त्यांना यश मिळणार आहे, कशा प्रकारे ते व्यक्ती यश मिळवून घेणार आहे, ते सर्व काही आज आपण ह्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे शांत मनाने आजचा हा व्हिडिओ एकदा ऐकून पहा. प्रिय भक्तांनो, जर तुमची जन्मतारीख यापैकी एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस यापैकी तुमची जन्मतारीख कोणतीही असेल तर तुमच्या जन्मकांचा संबंध हा सूर्याशी आहे. लक्षात ठेवा, एक, दहा, एकोणीस तसेच अठ्ठावीस यापैकी जर तुमची जन्मतारीख असेल तर तुमच्या जन्म जन्मांकांचा संबंध हा सूर्याशी आहे. त्यानुसार शासन, प्रशासन आणि राजकारण, वैद्यक इत्यादी क्षेत्र या लोकांसाठी लाभकारी आहे. या क्षेत्रात तुम्ही नक्की पाऊल टाकू शकता. ह्या तारखे जन्मणाऱ्या व्यक्तींना शासन, प्रशासन आणि राजकारण तसेच वैद्यक क्षेत्रात आणि या क्षेत्रामध्ये भरपूर या लोकांना पूर्णपणे लाभ मिळू शकतो. लाभकारी हे क्षेत्र तुमच्यासाठी हे आहे. जर तुमची जन्मतारीख एक, दहा, एकोणीस, अठ्ठावीस यापैकी एक असेल, लक्षात ठेवा, ह्या ह्या तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींची सूर्याची जास्तीत जास्त उपासना करून तुमच्या करिअरमध्ये तुम्ही यशस्वी तुम्हाला होता येईल. तुम्हाला सूर्याची जास्तीत जास्त उपासना करायची आहे. नक्की तुम्ही तुमच्या जीवनात जल्दी यशस्वी व्हाल आणि यश लवकर प्राप्त कराल. लक्षात ठेवा, ह्या व्यक्तींना देव एकच संदेश देत असतो. तो संदेशमध्ये तुम्ही जे काही प्रयत्न करीत आहात ते प्रयत्न जर तुमचे प्रामाणिक असेल तर तुम्हाला यश हे खूप लवकर प्राप्त होणार. आणि जर तुम्हाला यश भरपूर पाहिजे असेल तर तुम्ही पूर्णपणे देवांची भक्ती करत चला. प्रथम आपण ह्या चार तारखा पाहिल्या आहेत. आता पुढील अकरा, दोन, वीस आणि एकोणतीस ह्या चार तारखा आपण पाहणार आहोत. तर या दोन, अकरा, वीस आणि एकोणीस या तारखेत जन्म झालेल्या व्यक्तींचे असे आहे. जर तुमच्या जन्मकांचा संबंध हा चंद्राशी आहे, हा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. अशा लोकांसाठी हॉटेल मॅनेजमेंट तसेच कला, नेव्ही, वैद्यक क्षे वैद्यकीय क्षेत्र, शिक्षण क्षेत्र, फिल्म ही अशी क्षेत्र अशा लोकांसाठी उत्तम असतील. यापैकी काही क्षेत्र तुमच्यासाठी नक्कीच उत्तम असतील, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त अशा क्षेत्रांकडे लक्ष द्या. करिअर करिअरमध्ये जास्त यशस्वी होण्यासाठी, जास्त यश प्राप्त करण्यासाठी तुम्हाला भगवान शिवशंकरांची उपासना करायची आहे. ते तुम्हाला करावी लागणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही प्रभू श्री शंकर यांची पूर्णपणे उपासना कराल, पूर्णपणे भक्ती कराल तर नक्की तुम्हाला ते जास्त यश मिळवून देतील. फक्त तुम्हाला निस्वार्थ मनाने त्यांची उपासना करायची आहे. पुढील कोणत्या तारीख उरलेली आहे त्या तारखा आपण पाहून घेऊया. जर तुमची जन्मतारीख यामधील एक असेल, तीन, बारा, एकवीस आणि तीस यापैकी तुमची जर जन्मतारीख असेल तर अशा आहे तर तुमच्या जन्म जन्मकाचा संबंध हा गुरुशी म्हणजेच बृहस्पती आहे.
तुमचा जन्माचा संबंध हा गुरुशी आहे. तुमच्या पूर्णपणे जीवनासाठी, करिअरसाठी शिक्षण, धर्म आणि कायदा ही क्षेत्रे विशेष फायदेशीर असतात. करिअरमध्ये जास्त यशस्वी होण्यासाठी तुम्हाला प्रभू श्रीकृष्ण यांची उपासना करायची आहे. तुम्हाला त्यांची उपासना करायला हवी. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. तुम्ही जर प्रभू श्रीकृष्ण यांची उपासना कराल तर ते तुम्हाला जास्त करून शिक्षणात यश देतील. तुम्हाला पूर्णपणे शिक्षणात यश देतील. मित्रांनो, ह्या ज्या काही आपण तारख्या पाहत आहोत ते पूर्णपणे आपण माहिती काढूनच आम्ही तुम्हाला सांगत आहोत, त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका. पुढील कोणत्या तारखे आहेत आपण पाहूया. जर तुमची जन्मतारीख चार, तेरा, बावीस किंवा एकतीस यापैकी एक असेल तर अशा व्यक्तींसाठी तुमचा मुलांक हा चार आहे आणि तुमच्या जन्मकांचा संबंध हा राहूशी आहे. तुमच्या करिअरसाठी उत्तम क्षेत्र हे कोणते आहे आज आपण पाहणार आहोत. चार, तेरा, बावीस, एकतीस ह्या तारखेत जन्म झालेल्या व्यक्तींसाठी करिअरसाठी उत्तम क्षेत्र इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल्स, कॉम्प्युटर्स, ज्योतिष आणि मार्केटिंग ही असतात. ही क्षेत्र तुम्हाला जास्तीत जास्त यशापर्यंत नेण्याकरिता मदत करत असतात. त्यासाठी तुम्हाला भगवान शिवाची उपासना करायची आहे, मगच तुम्हाला यश हे जल्दी प्राप्त होईल. मित्रांनो, ही तारीख झाली. यापुढील तारीख आपण पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐका आणि तुमची जन्मतारीख काय आहे ही आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. तुमचे यश पाहून आम्हाला देखील आनंद होईल. तर पुढील तारीख आपण पाहणार आहोत. जर तुमची जन्मतारीख ही पाच, चौदा आणि तेवीस या तीनपैकी एक असेल तर अशा आहे तर तुमच्या जन्मकांचा संबंध हा बुधशी असतो. अशा लोकांसाठी कोणते क्षेत्र योग्य आहे ते आपण पाहणार आहोत. अशा व्यक्तींसाठी बँकिंग, मार्केटिंग, फायनान्स, कॉमर्स ही क्षेत्र विशेष लाभकारी असणार आहे. करिअरमध्ये जास्त यशस्वी होण्यासाठी तुम्हाला श्री गणपती यांची उपासना करायची आहे. तुम्हाला एवढ्या क्षेत्रात पूर्णपणे यश मिळू शकते, म्हणून तुम्ही जास्त ह्या क्षेत्रांकडे लक्ष दिले पाहिजे. मित्रांनो, जर तुमची जन्मतारीख ही सहा, पंधरा, दोन, चार, पाच किंवा चौदा, तेवीस असेल तर अशा आहे तर तुमच्या जन्मकांचा संबंध हा शुक्रशी आहे. अशा लोकांसाठी रसायनशास्त्र, सौंदर्य, अलंकार, मीडिया, फिल्म, वैद्यक ही क्षेत्रे लाभकारी असतात. अशा लोकांनी देवी लक्ष्मीची आराधना करावी असे प्रत्येकाचे मत आहे. त्यामुळे तुम्ही देवी लक्ष्मीची जास्त आराधना करण्याकडे लक्ष द्यावे. तसेच तुम्ही रसायन शास्त्र रसायनशास्त्र, सौंदर्य, अलंकार, मीडिया, फिल्म, वैद्यक ह्या क्षेत्रांकडे जास्त भर दिले पाहिजे. ही सर्व माहिती माहिती काढूनच तुम्हाला आम्ही आमच्या चॅनलमार्फत सांगत आहोत. त्यामुळे हे कसलेही वाईट बातमी किंवा वाईट गोष्ट पसरवण्याची कसलीही गरज नाही. तुम्हाला फक्त हे समाधानासाठी ऐकायचे आहे, कारण हे सर्व काही जे सांगत आहोत हे प्रत्येकासाठी लाभाचे ठरलेले आहे. नक्की तुम्ही जर याकडे लक्ष द्याल तर तुम्हाला देखील याचा लाभ मिळेल. तुम्हाला प्रत्यक्ष या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेतल्याशिवाय तुम्हाला जीवनात यश मिळत नसते. तुम्ही जीवनात काही करू शकत नाही. म्हणून तुम्हाला अशा गोष्टींकडे देखील लक्ष द्यायचं आहे. पुढील कोणत्या तारीख आहेत आपण पाहून घेऊया. जर तुमची जन्मतारीख सात, सोळा किंवा पंचवीस या तीनपैकी एक असेल तर तुमच्या जन्मकांचा संबंध हा केतुशी असतो. त्यामुळे अशा लोकांसाठी निवडक क्षेत्रामध्येच आपले करिअर करण्याचा प्रयत्न करावा. जसे की निवडक क्षेत्र म्हणजे इंजिनियर, मॅने मॅनेजमेंट, टेक्निकल एज्युकेशन ही क्षेत्रे तुम्ही निवडावी जर तुमची जन्मतारीख ही असेल. यासाठी तुम्हाला भगवान शंकरांची आराधना करायला तुम्हाला हवे पाहिजे, ह्याची तुम्हाला गरज आहे. पुढील जन्म तारीख मित्रांनो, तुम्हाला हे सर्व काही जन्मतारीख ध्यानात घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, तुम तुमचा जन्मांक जर शनी किंवा मंगळांशी संबंधित असेल तर आणि तुम्ही जर करिअर त्यानुसार निवडले तर तुमचं करिअर तुम्हाला खूप यशस्वी करेल, तुम्हाला खूप पुढच्या स्तरावर नेऊन ठेवेल, खूप यशस्वी तुम्ही व्हाल. तर शनीचा मुलांक हा आठ असतो आणि मंगलचा मुलांक हा नऊ असतो. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. जर तुम्ही ही सर्व माहिती ऐकला असाल तर कमेंटमध्ये म्हणा, मी आम्ही सर्व ही माहिती ऐकली आहे. आणि जर तुम्ही याबद्दल सहमत असाल तर आत्ताच कमेंटमध्ये होय असं टाईप करा. लक्षात ठेवा, तुम्हाला ह्या सर्व गोष्टींकडे लक्ष देता आले पाहिजे. लक्षात ठेवा, ही माहिती आम्ही तुम्हाला सांगितलो आहे. याचा अर्थ अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यामध्ये वाढ देण्याचा आमचा हेतू किंवा आमचा प्रयत्न नाही. फक्त तुमच्यापर्यंत ही महत्त्वाची माहिती पण पोहोचवण्याचा आमचा हेतू होता. तसेच तुमच्या मनातील खूप वर्षापूर्वीचा ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सांगण्याकरिता आज आपण हा व्हिडिओ बनविला आहे. म्हणून आपल्या चॅनलचे कोणत्याही प्रकारचे अंधश्रद्धा पसरवण्याचे काम नाही. फक्त तुम्हाला याची माहिती व्हावी याच कारणावास्तव आम्ही तुम्हाला ही माहिती दिली आहे. लक्षात ठेवा, यामधील तुमची कोणती जन्मतारीख आहे ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आणि जर तुम्हाला तुमचे भविष्य समजले असेल तर आत्ताच जिथे तुम्ही देखील पूर्णपणे तयारीला लागा. नक्कीच तुमचे देखील पूर्णपणे जीवन सुधारून जाईल. मित्रांनो, तुम्हाला ह्या सर्व गोष्टींकडे जास्त लक्ष द्यायचे आहे. या गोष्टींकडे देखील तुम्हाला जास्त लक्ष द्यायचे असते, कारण कोणती गोष्ट कशी आहे हे सांगणे शक्य नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिले तर जीवन प्रत्यक्ष समाधानी होऊन जाते. म्हणून तुम्हाला याकडे लक्ष दिले पाहिजे. देव म्हणतो, बाळू मामा म्हणतात, तुला चिंता करण्याची गरज नाही, मी तुझ्या नेहमी सोबत आहे. तुला कसल्याही प्रकारचे विचार मनात येत असतील तर विचार तुझे पूर्णपणे नष्ट करून टाक, कारण विचार केल्याने सर्वप्रथम तुझे जीवन संपण्याचा प्रयत्न असतो. तुझे जीवन पूर्णपणे संपण्यासाठी तुझे विचार सक्षम ठरत असतात. म्हणून तू आधी त्या तुझ्या नकारात्मक विचाराला पूर्णपणे नष्ट कर आणि पुढचे जीवन तू जगत चल. नक्की तुला कोणतीही अडचण जास्त करून येणार नाही. जर तुझा मामांवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये लिही, बाळू मामा मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. आणि जर आजचा हा संदेश संपूर्ण ऐकला असाल तर कमेंटमध्ये लिहा, श्री संत सद्गुरू बाळू मामा मी तुमच्यासाठी माझा महत्त्वाचा पूर्ण वेळ दिला आहे. आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा संदेश, हा व्हिडिओ इतर लोकांना देखील, इतर भक्तांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांचे भाग्य समजून जाईल. धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन संदेशासह. बोला श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.